मंडळी नमस्कार. आज बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येणार आहे. तर विशेष म्हणजे याआधी ना तुम्ही भरपूर वेळा वांग्याचे भरीत केले असणार, पण ह्या रेसिपीची आहे ना बातच वेगळी आहे, कारण की म्हणजे वेगळीच आहे ही रेसिपीच वेगळी आहे. तुम्ही नक्की बघा आणि टिफिनला पण द्यायला खूप छान आहे रेसिपी, अतिशय टेस्टी लागते. तर मी कांद्याची पात घेतलेली आहे, त्याचेच मी कांदे होते ते चिरून घेतले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे. याचं आपल्याला वाटण करायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडी आपण कांद्याची पात वरतून गार्निश करणार आहोत भरीतला. तर मी वांगी पण स्वच्छ धुवून आणि मध्ये अशी दोन चिरा देऊन घेतलेल्या आहेत त्यांना. आता आपण पहिल्यांदा हे वाटण करून घेऊया. जाडसर असं आपण जसं खलबत्त्यामध्ये कुटून घेतो ना तसं, पण मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत म्हणून मी कुटून नाही घेते, मिक्सरलाच फिरून घेते. हे बघा याप्रमाणे थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आणि लोखंडाच्या कढईमध्येच मी करत आहे, याच्याने खूप टेस्टी लागतं. काही काही रेसिपीज आपण जर लोखंडाच्या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये केल्या ना तर त्याची पण टेस्ट एक वेगळीच लागते, गावाकडच्या सारखी एकदम. तर आपण पहिले ना सुरुवातीला वांगी थोडीशी आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. कोणी कोणी तळून पण घेतं, आपण फ्राय करून घेऊया. त्याच्याने आणखी भरीतची जी टेस्ट आहे ना खूप छान लागते. भरीत म्हणजे आपण मसाला भरून करतो ती नाही, जे आपण भरताचं वांग ते वेगळं भेटतं, पण आपण या वांग्याचं भरीत करणार आहोत. नाहीतर तुम्ही म्हणणार की भरीत वांगे म्हणजे मसाला भरून करते की काय, तसे नाही, वांग्याचं भरीत आमच्या गावाकडे असंच केलं जातं. त्यामुळे बघा नक्की ही रेसिपी पूर्ण बघा, कारण की खूप टेस्टी लागते, मुलांना पण खूप आवडते आणि टिफिनला देण्यासाठी पण खूप छान रेसिपी आहे ही. तर आता आपले वांगी आहेत ना थोडेसे शिजलेले आहेत, तर मी काढून घेते त्यांना साईडला. आणि आपल्याला थोडंसं अजून जरा तेल वाढवायचं आहे, तर पहिले मी वांगी काढून घेते पूर्ण आणि मग आपण थोडंसं एक चमचा तेल ऍड करून घेऊया याच्यामध्ये. मी सुरुवातीला एक चमचा टाकलं होतं वांगी आपल्याला परतून घेण्यासाठी, आणि आता आपण पुन्हा एकदा एक पळी तेल घालून घेत आहोत. आणि आता आपण भरीत बनवूया. मी बघा एक चमचा हळद घेतली, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा गरम मसाला घेतला आहे आणि हा गावाकडचा काळा मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. थोडीशी मोहरी टाकूया आपण तेलामध्ये, मोहरी आणि जिरा घालून घेऊया. तर मी मोहरी जिरा घालून घेते. व्यवस्थित तडतडलं की मग आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे.
अतिशय म्हणजे अतिशय टेस्टी होते ही रेसिपी. नवीन पद्धतीचं वांग्याचं भरीत, कोणी खोबरंही घालतं, कोणी शेंगदाणेही घालतं, पण अशी रेसिपी तुम्ही करून बघा, खूप छान लागते, अतिशय टेस्टी लागते. कढीपत्ता घालून घेतलेला होता मी. तर आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा पातीचे जे कांदे असतात ना तेच मी घातलेले आहेत. दुसरा आपण जो नॉर्मली कांदा वापरतो ना तो नाही टाकलेला आहे. कांद्याच्या पातीलाच खाली जे कांदे होते ना तेच मी चिरून आणि टाकलेले आहेत. तर याला व्यवस्थित आपण परतवून घेऊया. आणि हे आपण वाटलेलं वाटण आहे हिरवी मिरची आलं लसणाचं, ते आपण अंदाजे टाकूया. मी दोन चमचे साधारण टाकलेलं आहे. यालाही व्यवस्थित आपण परतवून घेऊया, म्हणजे यांचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त थोडंसं परतवून घेऊया आपण. बघा याप्रमाणे थोडंसं याच्यामध्ये मीठ घालते, म्हणजे आपला कांदा जो आहे तो लवकर नरम होईल. याच्यामध्ये मीठ थोडंसं चवीपुरतं घातलं ना की मग हे मसाले पण व्यवस्थित परतले जातात. तर मी अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि आपल्याला वाटलं तर मग मी अजून थोडंसं नंतर घालून घेईन. वांगी आपण टाकल्यानंतर थोडंसं लागेल आपल्याला अजून मीठ. तर आता मसाले घालून घेते मी आणि व्यवस्थित याला परतवून घेऊया आपण मसाल्यांना. छान असं मसाले परतवून झाले, मसाल्यांना तेल सोडायला लागले ना की मग आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि ही कांदे कांद्याची पात आहे ती घालून घेऊया. मी कांद्याची पात घालून घेते, हिलाही परतवून घेऊया आपण. आणि ही वांगी आहेत ना ती आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. छान असे आपण पहिले तेलावरती हे परतवून घेतो ना, त्याच्याने अतिशय छान अशी टेस्ट लागते. म्हणजे आपण नॉर्मली कसं जे भरताचं वांग असतं ते आपण तेल लावून जरा गॅसवरती भाजून घेतो किंवा चुलीमध्ये भाजून घेतो, तर त्याचप्रमाणे पण हे गॅसवरती न भाजता आपण तेलावरच परतवून घेतलेले आहेत. तर त्यामुळे याची वेगळीच एक अशी म्हणजे छान अशी टेस्ट लागते. तर बघा आपण थोडंसं चम्मचच्या साहाय्याने याला जरा स्मॅश करून घेऊया व्यवस्थित असं. याला थोडंसं ना आपण जरा वाफ येऊ देऊया, म्हणजे छान असं याला तेल सुटेल. तर थोडं झाकण देऊन आपण जरा याला वाफ काढून घेऊया, म्हणजे अजून थोडाफार शिजायचा बाकी असेल तो शिजून जाईल छान व्यवस्थित. बघा आता छान तेल सुटलेलं आहे आणि आपले वांगे पण मस्त असे शिजलेले आहेत व्यवस्थित असे. तर मी पुन्हा एकदा आता याला व्यवस्थित स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेते, म्हणजे एकदम छान असं ह्याला भरीतचं जे टेक्स्चर असतं ते येईल आता. म्हणजे ज्याप्रमाणे आपण भरीत एकदम असं अं, काय बोलतो त्याला घोटलेलं असतं ना, तसं कन्सिस्टन्सी मध्ये हे छान. आणि याचे म्हणजे ज्या देठ पण ठेवायचे, देठ ठेवले ना की ते देठ खाताना म्हणजे त्याची एकदम छान अशी टेस्ट लागते. तर आता कांदा पात आणि कोथिंबीर आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. आपलं झालेलं आहे भरीत रेडी आणि थोडंसं आपण आता परतवून घेऊया. आणि मी आज याच्याबरोबर मिक्स पिठाची भाकरी बनवत आहे. ज्वारी, नाचणी, बाजरी असं मिक्स पीठ त्याची मी भाकरी बनवत आहे. तर भाकरी बरोबर हे भरीत आहे ना अतिशय टेस्टी लागतं. भरीत चपाती बरोबर नाही, भाकरी बरोबरच खूप टेस्टी लागतं. एकदम अशी गावाकडची आठवण येते, असं वाटतं गावाकडचं आहा चुलीवरच खाते की काय भरीत, वांग्याचं भरीत मस्त झणझणीत असं हिरवी मिरची पण घातली आपण, तिखटही घातलेलं आहे आणि मस्तपैकी भाकरी आपली. तर ते गावाकडे कसं आपण डायरेक्ट म्हणजे आपण ताटल्या वगैरे पण घेत नाही, म्हणजे आम्ही तरी नॉर्मली म्हणजे गरम गरम मस्तपैकी भाकरी अशी कडक करायची आणि त्या भाकरीवरच मस्त असं छान भरीत किंवा मग आपलं मिरचीचा ठेचा घ्यायचा आणि छान मस्तपैकी खायचं. एवढं भारी वाटतं ना, ते फिलिंगच वेगळं असतं. तर बघा आपली भाकरी पण झालेली आहे इथे, थोडीशी मी शेकून घेते आणि मग लगेच तुम्हाला मी दाखवते सर्व करून. ह्याच्यामध्ये नागली, ज्वारी आणि बाजरी असं मिक्स पिठाची भाकरी बनवलेली आहे. आता सध्या कसं पावसाळा आहे, वातावरण पण थंड आहे, तर मग खायला काहीच हरकत नाहीये. नाहीतर मग जास्त गरमी असेल तेव्हा ही भाकरी खाणं टाळायचं, कारण की कसं कोणाकोणाला गरम पडतं, त्याच्यामुळे ना थोडासा मग त्रास पण होऊ शकतो. तर वातावरण थंड असलं की मग खायला काही हरकत नाही हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये. पण इकडे मुंबई साईडला उन्हाळ्यामध्ये तर आपण भाकरी खाऊच शकत नाही. आणि जास्त करून इकडे असं तांदळाच्याच भाकरी खातात, पण इकडे खानदेशाकडे नाही खात तांदळाच्या भाकरी जास्त. खानदेशमध्ये कसं आपल्या तिकडे धुळे, नंदुरबार, जळगाव साईडला ज्वारी बाजरीचीच भाकरी जास्त चालते, त्याच्यामुळे मग आपल्याला हीच भाकरी आवडते. तर ज्याचं त्याचं म्हणजे ज्याच्या त्याच्या जिथं जसं म्हणजे धान्य येत असेल, जे जसं खात असतील तसं. मग आता कसं इकडे कोकणामध्ये लोक तांदूळ भात जास्त खातात, त्यामुळे तांदळाची भाकरी खातात. आपल्याकडे बाजरी ज्वारी असं पीक येतं, त्याच्यामुळे आपण ज्वारी बाजरी नाचणीची भाकरी खातो. तर हे बघा छान आपलं वांग्याचं भरीत आणि गरम गरम भाकरी, त्यासोबत छोटूसा कांदा घेतलेला आहे. तर बघा किती चमचमीत असं वांग्याचं भरीत आपलं झालेलं आहे.
आणि चवीला तर मग एकदमच म्हणजे एकदम टेस्टी झालेला आहे. माझा तर सध्या उपवास आहे, पण मी आमच्या आहोंना खायला दिलं तर त्यांनी सांगितलं मला की अतिशय टेस्टी झालेलं आहे म्हणून. वांग्याचं भरीत तर कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतं, मुलं पण आवडीने खातात, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. तर बघा, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ. प्लीज सबस्क्राईब पण करत जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.